सांभाळतात आणि तो ती तो सांभाळलाच पाहिजे, म्हणजे त्याच्याबद्दल काही दुमतच नाही. जपानी एक प्रोव्हर्ब आहे, त्याच्यामध्ये असं म्हणणं आहे, प्रोव्हर्ब म्हणजे म्हण, त्या म्हणीमध्ये असं म्हटलेलं आहे की हे जे आकाशाचं जे पूर्ण छप्पर आहे आपल्या डोक्यावरती, ते अर्ध तोलून धरले पुरुषांनी आणि अर्ध तोलून धरले स्त्रियांनी. त्याच्यामुळे कुठल्याचाही हात जर कमजोर झाला तर ते आभाळ कोसळणारच आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की मी आणि सुमित आम्ही दोघांनी मिळून आमचं घर चालवलं आणि सांभाळलं, म्हणून आमच्या दोघांचीही कारकीर्द यशस्वी झाली. जितके त्याग मी केले असतील त्याच्यापेक्षा जास्त त्याग हे सुमितने केलेले आहेत. मी जितकी बरी आई आहे त्याच्यापेक्षा जास्त चांगली आई सुमित आहे आणि म्हणून मला वाटतं की मला हे सगळं करता आलं. मराठी शाळांचं काम तो फार जास्त करत नाही, कारण तो मराठी शाळेतून आलेला नाही आणि आपण जे करतो त्याच्यात आणि आपल्या वर्तनामध्ये द्विरुक्ती नको, त्याच्यामुळे तो ते काम करत नाही, ते काम मी करते. त्याच्यामुळे मी जेव्हा हे काम करायला बाहेर